कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन.
भारतीय जनता पक्षासाठी कळीचा ठरलेल्या माढ्यातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर करून पक्षाने तो सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र मोहिते पाटील आणि आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नाराजीचं काय हा प्रश्न उत्त अनुत्तरित आहे. भाजपने निंबाळकरांना माढ्याच्या रणांगणात उतरवल्याने आता महाविकास आघाडीत विशेषतः ज्येष्ठ नेते शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस माढ्यातून कोणाला उमेदवारी देणार, माढ्यासाठी पवारांचे डावपेच काय असणार, मोहिते पाटील सर्वसहमतीचा डाव टाकणार का, याची प्रचंड उत्सुकता सोलापूर जिल्ह्यात रंगली आहे. अकलूजचे मोहिते पाटील आणि फलटणचे रामराजे यांचा विरोध झुगारून देत भाजपने निंबाळकरांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातली आहे. मात्र महायुतीमधील या दोन्ही महत्त्वपूर्ण नेत्यांची समजूत भाजप कशी घालणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. माढा मतदारसंघात सर्व आमदार महायुतीचे आहेत. मात्र फलटणचे आमदार वगळता सर्वांचा पाठिंबा मिळवण्याबाबत रणजितसिंह निंबाळकर यांना यश आले आहे. पण मतदारसंघातील सामाजिक समीकरण लक्षात घेणे गरजेचे आहे. माढ्यातून मागील निवडणुकीत एकट्या मोहिते पाटलांनी माळशिरसमधून एक लाखाचे मताधिक्य दिले होते. मतदारसंघातील सांगोला, माळशिरस, माढा, करमाळा, फलटण, माण-खटाव या विधानसभा मतदारसंघापैकी सांगोला, करमाळा, फलटण आणि माण-खटावमध्ये विरोधकांची ताकद सत्ताधारी खासदाराच्या तोडीची आहे. माळशिरसमध्ये मोहिते पाटलांची भूमिका महत्त्वाची आहे. त्यामुळे आमदारांनी जरी निंबाळकरांना समर्थन दिले असले तरी अंतर्गत विरोधही तेवढाच आहे. मोहिते पाटलांना डावलून भाजपने माढ्यात जोखीम पत्करली आहे का काय, याची देखील दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे. महाविकास आघाडीत ही जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे येणार आहे. पवारांनी महादेव जानकर यांना ही जागा सोडण्याचे संकेत देऊन एक डाव टाकला आहे. दुसरीकडे आपले पन्नास वर्षाचे सहकारी विजयसिंह मोहिते पाटील यांनी देखील पवारांना अद्यापही दुखावले नाही. मोहिते पाटलांचे खरे दुखणे अजित पवार हे होते आणि आता ते बाजूला गेले आहेत. राष्ट्रवादी सोडल्यानंतर पवारांनी मोहिते पाटलांशी व्यक्तिगत संबंध जपले आहेत. त्यातूनच त्यांनी मध्यंतरी अकलूजमध्ये जाऊन विजयदादांच्या तब्येतीची विचारपूस केली होती.
मोहिते पाटील यांनी माढा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केला आहे. विशेषतः धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा मतदारसंघात प्रचाराच्या दोन फेऱ्या पूर्ण केल्या आहेत. मोहिते पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून आता वाजवा तुतारीचा संदेश सोशल मीडियावर फिरत आहे. त्यामुळे पवार हे मोहिते पाटील यांना बळ देतात की मोहिते पाटील यांच्याकडून सर्व सहमतीचा उमेदवार म्हणून माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांचे नाव पुढे करतात हे पाहावे लागेल. स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याऐवजी देशमुख यांच्यासारखा नवा चेहरा निवडणुकीच्या रिंगणात उतरून आपले इस्त्रप साध्य करावेत हे पाहावे लागणार आहे. महाविकास आघाडीकडून महादेव जानकर आणि डॉक्टर अनिकेत देशमुख हे दोघे निंबाळकर यांना तुल्यबळ लढत देऊ शकतात. मतदारसंघातील सामाजिक समीकरण त्यासाठी विशेष पोषक आहे. शिवाय पवाराशिवाय सहानुभूती देखील या मतदारसंघात असल्याचे दिसून येते. त्यामुळे पवारांच्या माढ्यातील राजकीय डावपेच याकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital, orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.